Mahayoddha news, झुंज न्यायाची, महायोद्ध्याची. नवीन वर्षाच्या उंबरठ्यावर केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठी बातमी आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच केंद्रीय कर्मचाऱ्यांची दिवाळी होणार आहे, कारण 7वा वेतन आयोग संपतोय आणि 8वा वेतन आयोग दारात उभा आहे. 31 डिसेंबर 2025 हा दिवस केवळ वर्षाचा शेवट नाहीये, तर केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगार रचनेतील एक पर्वाचा शेवट आहे. कारण 1 जानेवारी 2026 पासून 8वा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. देशभरातील लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा एकच सवाल आहे की पगार किती वाढणार, डीए मध्ये काय बदल होणार, एरियर मिळणार का आणि कधी? तर चला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधूयात. आतापर्यंतच्या वेतन आयोगांचा इतिहास पाहिला तर चित्र स्पष्ट आहे. 6व्या वेतन आयोगात सरासरी 40% पगारवाढ झाली होती. 7व्या वेतन आयोगात सुमारे 23 ते 25% वाढ झाली होती. त्यामुळं आता सगळ्यांचं लक्ष आहे 8व्या वेतन आयोगाकडं. तज्ज्ञांच्या प्राथमिक अंदाजानुसार 8व्या वेतन आयोगात 20% पासून 35% पगारवाढ होण्याची शक्यता आहे. मात्र ही वाढ एका महत्त्वाच्या घटकावर अवलंबून आहे आणि तो म्हणजे फिटमेंट फॅक्टर. सूत्रांच्या माहितीनुसार हा फिटमेंट फॅक्टर 2.4 ते 3.0 दरम्यान असू शकतो. फिटमेंट फॅक्टर जितका जास्त असतो, पगारवाढ तितकीच अधिक होते. पगारवाढी इतकाच महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महागाई भत्ता, अर्थातच डीए. सध्या महागाईपासून कर्मचाऱ्यांना दिलासा देण्यासाठी डीए दरवर्षी 2 वेळा वाढवला जातोय. पण जेव्हा नवीन वेतन आयोग लागू होतो तेव्हा आतापर्यंतचा डीए मूळ पगारात विलीन केला जातो. 8व्या वेतन आयोगातही हीच प्रक्रिया अपेक्षित आहे. तज्ज्ञांच्या मते 2026 मधील महागाई दर लक्षात घेऊन डीएचे नव्याने गणित मांडले जाईल. त्यामुळे याचा थेट परिणाम टेक होम सॅलरीवर आणि भविष्यातील डीए वाढीवर होणार आहे. प्रत्येक कर्मचाऱ्याच्या मनात हाही प्रश्न आहे की एरियर मिळणार का? तर एरियर मिळण्याची शक्यता प्रबळ मानली जात आहे. जसं आधीच्या वेतन आयोगात झालं अगदी तसंच 8व्या वेतन आयोगाची गणना 1 जानेवारी 2026 पासून केली जाईल. जरी प्रत्यक्ष पगारवाढ नंतर लागू झाली तरीही फरकाची रक्कम एरियर स्वरूपात दिली जाणार आहे. मात्र यासाठी थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे. 8वा वेतन आयोग लागू होतो म्हणजे पगार लगेच वाढेल का? तर 7व्या वेतन आयोगाचं उदाहरण आपल्या समोर आहे. 7वा वेतन आयोग जानेवारी 2016 मध्ये लागू झाला होता, ज्याला कॅबिनेट मंजुरी जून 2016 मध्ये मिळाली होती आणि एरियर पेमेंट त्यानंतरच्या महिन्यात मिळालं होतं. म्हणजेच 8व्या वेतन आयोगातही असाच कालावधी लागू शकतो. 8व्या वेतन आयोग केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठा आर्थिक दिलासा देणारा ठरू शकतो, पण अंतिम निर्णय, अधिकृत अधिसूचना आणि कॅबिनेटची मंजुरी या सगळ्यांवरच सर्व काही अवलंबून आहे. तोपर्यंत कर्मचारी आणि पेन्शनधारकांनी अपेक्षा ठेवाव्यात, सोबतच संयमही बाळगावा. 8व्या वेतन आयोगावरची हीच मोठी अपडेट. अधिकृत घोषणेसाठी आम्ही ठेवतोय बारीक लक्ष. वृत्तसंकलन विभाग, Mahayoddha news.